महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मांडवी वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभार, शेतकऱ्यांचे भरपावसात हल्लाबोल आंदोलन. मांडवी वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराला कंटाळून शेतकरी नेते त्रिभुवनसिंह ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली वीज केंद्राचा ताबा घेण्यासाठी दिनांक 25 रोजी भरपावसात हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. परिसरात कुठलेही सबळ कारण किंवा तांत्रिक बिघाड अथवा नैसर्गिक आपत्ती नसताना सुद्धा बरेचदा तासन तास वीज खंडित होते. यामुळे पिठाची गिरणी, दवाखाना, पिण्याचे पाणी असं अनेक अडचणी उभ्या राहतात. पावसाळा सुरू झाला की वीज खंडित होण्याचा प्रकार वाढतो. हा वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी शेकडो नेते, शेतकरी नेते त्रिभुवनसिंह ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कार्यालयासमोर भर पावसात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सुभाष काळे, संजय सरपे, तुळशीराम कुदमते, सरपंच मनोज सालावार, विलास बकीवार, अर्जुन कनाके, उमेश ठाकूर, सतीश सामावार, रवींद्र ठाकूर, महेंद्र बोडलवार, अशोक कोतापेल्लीवार, स्वप्नील कयापाक, शालिक आश्रम, राम टेकाम, गणपत टेकाम, बाबू शडमके, केशव कुडमते, सीताराम कुरसंगे, सुनील आत्राम, श्याम टेकाम यांच्यासह अनेक जण सहभागी झाले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अभियंता मुंडे व कनिष्ठ अभियंता देशमुख यांनी या आंदोलनकर्त्यांना वीज पुरवठा सुरळीत राहून कायमस्वरूपी मांडवी उपकेंद्राला देण्याचे आश्वासन दिले. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.